आज आपण एक शाळेचा निरोप समारंभ चौथीच्या मुलांसाठी सोपे भाषण घेऊन आलेलो आहे. लिहून घ्या. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक सर, आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस खूप खास आहे आणि थोडा दुःखदही आहे. आज आपण आपल्या लाडक्या शाळेला निरोप देतो आहोत. लहानपणी जेव्हा मी पहिल्यांदा शाळेत आले तेव्हा मला रडू येत होतं. आईचा हात सोडताना डोळे पाणावले होते. पण हळूहळू इथे मला नवीन मित्रही मिळाले, प्रेमळ शिक्षक भेटले आणि ही शाळा माझं दुसरं घरच बनली. शाळेच्या प्रत्येक भिंतीवर आपली आठवण जिवंत आहे. प्रत्येक बाकावर आपल्या हसण्याचा आवाज आहे. शाळेच्या प्रार्थना, वर्गातील गोड भांडणं, खेळाचा मैदानावरचा गोंगाट हे सारे क्षण मनाच्या कोपऱ्यात जपून ठेवणे. शिक्षकांनी आम्हाला फक्त पुस्तक शिकवले नाही, तर चांगला माणूस होऊनही शिकवलं. चुकल्यावर प्रेमाने समजावलं, जिंकल्यावर आनंदाने कौतुक केलं. त्यांच्या मायेचं ऋण शब्दात सांगता येणार नाही. आज आपण निरोप घेत आहोत, पण या शाळेच्या आठवणींना कधीच निरोप देणार नाही. हृदयात नेहमी शाळेचं प्रेम आणि शिकवण जपून ठेवेन. प्रेमाने भरलेली ही शाळा आठवणीत राहील आयुष्याला. शेवटी मी इतकंच म्हणेन, शाळेचे आशीर्वाद सोबत घेऊन पुढच्या प्रवासाला निघतोय, पण मनाच्या एका कोपऱ्यात ही शाळा नेहमीच जिवंत राहील. धन्यवाद. शाळेतील निरोप समारंभासाठी तुम्हाला हे भाषण उपयुक्त ठरणार आहे. आपल्या मित्रांना नक्की पाठवा. चौथीच्या मुलांसाठी आहे.